माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा, किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. आषाढी एकादशीला झाली भाविकांची दाटी, आतुरले सारे जण देवा तुझ्या भेटीसाठी. आषाढी एकादशीला झाली भाविकांची दाटी, आतुरले सारे जण देवा तुझ्या भेटीसाठी. भेट दे रे तू भगवंता, भक्ता लागला रे लळा. भेट दे रे तू भगवंता, भक्ता लागला रे लळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. सावळे रूप सुंदर, भरजरी पितांबर, युगे अठ्ठावीस देवा उभा तू विटेवर. सावळे रूप सुंदर, भरजरी पितांबर, युगे अठ्ठावीस देवा उभा तू विटेवर. तुझ्या कपाळी शोभला तो चंदनाचा टिळा, तुझ्या कपाळी शोभला तो चंदनाचा टिळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. अवघी धुमधुमली पंढरी, टाळ मृदुंगाच्या गजरी, नाम घेता विठ्ठला तुझे धन्य झाली ही वैखरी. अवघी धुमधुमली पंढरी, टाळ मृदुंगाच्या गजरी, नाम घेता विठ्ठला तुझे धन्य झाली ही वैखरी. दासी हे अर्पिते भावपुष्पांची माळा, दासी ही अर्पिते भावपुष्पांची माळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा.
माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. माझ्या विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीच्या माळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा. किती शोभून दिसतो माझा विठ्ठल सावळा.